शेवगाव तालुक्यातील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करण्यात शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने आणि त्यांच्या टीमना यश आलेले आहे. आपल्यासोबत शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने सर आहेत. आपण त्यांची काही प्रतिक्रिया घेऊ, जाणून घेऊया, बघू काय म्हणतात ते.
हां, शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 4/2/24 रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास नेवासा रोडवर ढोरा वस्ती आहे. या वस्तीत शहादेव विश्वनाथ भारसकर यांचे राहते घरी काही भांडण झाल्याचा आणि सदर ठिकाणी जखमी असल्याची माहिती प्राप्त झाली होती. म्हणून आम्ही घटनास्थळी तात्काळ रवाना झालो. तिथे गेल्यानंतर अशी माहिती समजली की हा शिवाजी विश्वनाथ भारसकर आणि त्यांचे सर्व जे नातेवाईक आहेत, त्याच्यामध्ये हरिभाऊ भारसकर, दादा अमर शिवाजी भारसकर, गणेश आव्हाड, महेश आव्हाड, आदेश नेटके, सनी अडांगळे, सविता काते, ज्योती अडागळे, सीताबाई भारसकर आणि सीमा घाडगे तसेच दुर्गा आव्हाड अशा लोकांनी यातील जे त्यांचे नातेवाईक आहेत ते शहादेव विश्वनाथ भारसकर यांच्या वस्तीवर जाऊन मागील काही त्यांचे आपसातील नातेसंबंध किंवा त्यांच्या जमिनीचे व्यवहार आणि वडिलोपार्जित जमिनीचे वाटे हिस्से या कारणावरून तो भांडण आणि मारामारी झालेली होती. या मारामारीमध्ये याच्यातील जो इसम आहे शहादेव विश्वनाथ भारसकर याचा जागीच मृत्यू झाल्याची बातमी आम्हाला मिळाली होती. आम्ही घटनास्थळी जाऊन खात्री केल्यानंतर यातील जे आरोपी आहेत यांचा शोध घेण्यासाठी आमच्या पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील police constable Shyam Gunjal, police constable Bappasaheb Dhaktode, police हवालदार परशुराम नाकाडे तसेच PSI Bokil आणि इतर अधिकारी व अंमलदार यांच्या मदतीने आरोपींचा आम्ही शेवगाव हद्दीत तसेच गेवराई रोड परिसरात शोध घेतला. तिथे आम्हाला येथील 12पैकी 10 आरोपी मिळून आलेले आहेत आणि सदर गुन्ह्यामध्ये आम्ही त्यांना अटक केलेली आहे. घटनास्थळावर आम्हाला जे काही वस्तू मिळाल्या आहेत गुन्ह्यात वापरलेल्या, त्या आम्ही ताब्यात घेतलेल्या आहेत. यातील आरोपी अटक केल्यानंतर सखोल तपास करावायचा असल्याने आम्ही सदरचा तपास आरोपी अटक केल्यानंतर माननीय न्यायालयात त्यांना हजर करणार आहोत. हजर करण्यानंतर त्यांची जी रिमांड मिळेल त्या रिमांडमध्ये पुढील तपास करत आहोत. सदर तपास कामी आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब तसेच शेवगाव उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब यांनी योग्य ते मार्गदर्शन केलेले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आरोपीची पोलीस कस्टडी रिमांडमध्ये अधिक तपास करून यातील आरोपितांविरुद्ध कडक कारवाई कशी होईल, त्यांच्याविरुद्ध सबळ पुरावा गोळा करून दोषारोप पाठवण्यासाठी योग्य तो प्रयत्न करणार आहोत.
आत्ताच आपण शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने सर यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. कॅमेरामॅन दीपाली गायकवाडसह सुखदेव गायकवाड, MW news, Shevgaon, Ahmednagar.